तथागत भगवान सम्यक संबुद्ध भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला, यांच्या त्यागाला त्रिवार पंचांग प्रणाम. त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेच्या संरक्षिका मा उपासिका मीराताई यशवंतराव आंबेडकर तसेच श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, श्रद्धेय डॉक्टर भीमरावसाहेब आंबेडकर यांच्याही कार्या, त्यांच्या त्यागाला त्रिवार अभिवादन करतो. आणि जमलेले सर्व बंधू भगिनींनो, आज आपण सन्माननीय जिल्हाधिकारी कार्यालयात येऊन बौद्धगयाच्या बाबतीत एक निवेदन सादर करत आहोत. निवेदन असं आहे की अगोदर 1949 कायदा आहे, त्या कायद्यान्वये भारत आपला त्या कायद्यान्वये आहे ते जे प्रबंधक मंडळ आहे ते 9 लोकांचा, त्याच्यामध्ये 4 असतात, 4 बिना बुद्धिस्ट असतात आणि एक मात्र कलेक्टर असतो. आणि कलेक्टर हा विशेषतः तो काही समाजाचा होत नाही. आणि अशा प्रकारे त्या ठिकाणी 5 लोक वेगळ्या ठिकाणी असतात, 4 लोक वेगळ्या ठिकाणी असतात आणि मग सर्व कारभार इतर बुद्धिस्टांकडे असतो. त्यामुळे होतं की बुद्धगयाला जी सुविधा झाल्या पाहिजे, ज्या काही येणाऱ्या साठी लोक येतात, राष्ट्रातले लोक येतात, सर्वांचं ते श्रद्धा आहे, ते त्यांना काही सुविधा मिळत नाही आणि तिथला जो विकास झाला पाहिजे तो विकासही त्या ठिकाणी होत नाही. तो विकास होण्यासाठी ते बुद्धगया येथील बुद्धविहार हे एक बुद्धिस्टांच्या दिलं गेलं पाहिजे, ही साठी आम्ही या ठिकाणी आलो आहोत. त्याचप्रमाणे नागपूर येथील दीक्षाभूमी या ठिकाणी प्रबंधक आहेत, वास्तविक ती जागा बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिलेली होती, परंतु तिथल्या काही समितींच्या जागा दिल्यामुळे त्या वर्चस्व त्यांचं, तर त्या ठिकाणी देखील ती बुद्धिस्ट ऑफ इंडियाच्या ताब्यात यावी. नंतर मध्य प्रदेश तिथं जे महू बोधिसत्वांचं ठिकाण आहे त्या ठिकाणी जे नियामक मंडळ आहे ते वेगळं आहे, ते देखील भारतीय बौद्ध महासभेच्या ताब्यात देण्यात यावं. या तिघा ठिकाणी भारतीय बौद्ध महासभे कार्याध्यक्ष डॉक्टर भीमरावसाहेब आंबेडकर यांना द्यावं, यासाठी आम्ही सन्माननीय कलेक्टर साहेब निवेदन देत आहोत.